हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांना औरंगजेब म्हटलेले आहे.
हे बघा, हा हर्षवर्धन सपकाळ हे आपल्या जिल्ह्याचे असल्यामुळं मला वाटते तुम्ही पत्रकार जिल्ह्यातले, माझ्यापेक्षा तुम्ही त्यांना जास्तच ओळखता. ते कसं आहे की एखाद्याच्या हाती हळकुंड सापडलं आणि दुकान मांडून बसलं, तशातला तो प्रकार आहे. ज्याच्याकडे कधी जिल्हा कधी ज्याला सांभाळता आला नाही, ते आज महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. त्यांना शुभेच्छा देतानाच मी सांगितलं होतं की नाना पटोले साहेबांनी काँग्रेस 17 आमदारावर आणून ठेवली, आता हे 7वर नेतात का पुन्हा झिरोवर आणतात हे भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आणि तुम्ही पाहिला असेल की सगळ्यात अगोदर काँग्रेसला घरघर यांना प्रदेश अध्यक्षपद मिळाल्यानंतर जर कुठं लागली असेल तर ती सगळ्यात अगोदर बुलढाणा जिल्ह्यामध्येच लागलेली आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातले अनेक काँग्रेसचे नेते, ज्येष्ठ मंडळी हे काँग्रेस सोडून इतर पक्षात जाण्याच्या विचारात आहेत. माझ्याशी सुद्धा अनेक लोकांच्या भेटीगोटी झालेल्या आहेत. धन्यवाद.